हर.
नर्मदे हर.
आज नर्मदा पायी परिक्रमेचा 85वा दिवस चालू झाला आहे. आमचा कालचा मुक्काम होता बाबरी येथे. खूप छान आश्रम आहे. मी तुम्हाला आश्रमाचा परिसर दाखवते. नर्मदे हर. हा आहे बावरीमधील आश्रम, गुरु दादाजी दरबार अन्नक्षेत्र आश्रम, बावरी घाट. इथे घाट आहे, पलीकडे नर्मदा मैया आहे. रोडवरतीच आहे आश्रम. हा आहे आश्रमचा परिसर, खूप छान स्वच्छ. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
तुमच्याबद्दल माहिती द्या. कुठले बाबा?
मी माझे गाव भाटवडे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी इथून परिक्रमेसाठी आलेलो आहे. ओंकारेश्वरवरून परिक्रमा उचलली आणि आज जवळजवळ 3.5 महिने झाले मी आलेलो आहे. आज एकटेच, एकटेच.
एकटेच? छान वाटतंय परिक्रम?
छान, छान, एकदम.
एकदम छान. एकटे करण्यातच मजा आहे परिक्रम.
एकटे करण्यातच मजा आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे.
हा आहे आश्रमाचा परिसर. इकडे छोटंसं गार्डन आहे. खूप छान स्वच्छता, राहण्याची एकदम व्यवस्थित सोय आहे. गरम पाणी वगैरे सर्व गोष्टींची सोय आहे इथे. इकडे छोटीशी गोशाळा आहे. नर्मदे हर. इकडे हा हॉल पूर्ण, म्हणजे हा इकडे आरती वगैरे होते. दादाजी गुरूंचा दादा मतलब श्री गुरु दादा दरबार आहे. हे बघा, त्यांची ही धुनी अखंड चालू असते इथे. हे पहा, अखंड धुनी चालू असते इथे. बावरी घाट दक्षिण तट. कालचा आमचा रन झाला असेल 28 ते 30 किलोमीटर. इकडे हा हॉल आहे, झोपण्याची सोय आहे. गादी, ब्लँकेट सगळं इथे देतात आपल्याला. हे पहा, इथे सर्व परिक्रमेवासी जेवढे येतात तेवढे झोपतात. काल मस्त आरती वगैरे झाली इथे. ही धुनी कायम चालू असते. हे पहा. जेवण पण छान होतं काल. पुरी, तिखट वरण आणि आपली भात. त्या साईडला किचन आहे.
आणि पलीकडे टॉयलेट बाथरूम याची सोय आहे. लेडीज जेंट्स सर्व वेगळं आहे. इथे गरम पाण्याची पूर्ण सोय केलेली आहे. हे पहा, इथे झोपण्याची सोय आहे. इथे झोपलो होतो. आता सर्व स्वच्छ करून सगळी तयारी वगैरे झाली आहे आमची निघायची. खूप छान मोठा स्पेस आहे, मोठा परिसर आहे आश्रमाचा. किचन वगैरे सर्व स्वच्छतेचं पालन केलं जातं. तुम्ही आता आश्रमाचा परिसर पाहिला आहे. आता आम्हाला नाश्त्यासाठी थांबवलं आहे. आम्ही नाश्ता करून आता पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. नर्मदे हर. बावरी घाटमधून निघणार आहोत. जाऊन देत नाही इथं. हे सर्व संत आहेत. आत्ताच आरती वगैरे झाली. श्री श्री 1008 हरिहरानंदजी महाराज छोटे दादाजी. और ये है बड़े दादाजी धुनीवाले. हे गौरीशंकर महाराज ज्यांची आपण काल समाधी पाहिली होती. जिवंत समाधी घेतली आहे यांनी पण. खाली अखंड दीपक चालू असतो. तर आज 2 फेब्रुवारी 2025 परिक्रमेचा 85वा दिवस चालू झालो आहे. परत आम्ही गावात सोडून तटाने चालण्यासाठी सुरुवात केली आहे. खूप ऊन असल्यामुळे चालताना दम लागतोय आणि वाळू आहे ना खाली माती, त्याच्यामुळे काय होतंय पाय जड पडतायत. नर्मदे हर. हे पहा, आता आम्हाला ही नदी पार करून पलीकडे जायचं आहे. ही नर्मदा मैयाला मिळालेली आहे नदी. हे पहा, गुडघ्या एवढं पाणी आहे. अशा खूप नद्या आम्हाला लागल्या आहेत. मध्ये हर नदी पार केली, आता त्याच्या पुढे चाललो आहोत. ऊन जसं वाळवंटात आहोत तसंच वाटतंय.
हा. नर्मदे हर, नर्मदे हर बोलो. ये कौन सा गाँव है भैया?
ये चांदगढ़ कुटी है भैया.
हम चांदड़कुटी से ये तट के मार्ग से जा रहे थे, ऊपर आए तो हाँ, दक्षिण तट पे तो ऐसे ही हम पानी पीने के लिए रुके थे, तो मैया ने हमें बहुत प्यार से खाना खिलाया, पूरी सब्जी, दाल. किधर गई मैया? इधर आ, दाल चावल. हाँ, नर्मदे हर मैया, <laughs> नर्मदे हर. हाँ, खाना बहुत अच्छा बना था. और ये है उनका घर, ये है उनकी बेटी. नर्मदे हर. बहुत प्यारी फैमिली है, बहुत अच्छा लगा आप सबको मिलके. यही यादें रहती है कि कभी आए तो आपको दिखाऊंगी हम आए थे. <laughs> हाँ, बहुत अच्छा है यहाँ का. देखो, इथे खूप छान वातावरण आहे. आम्ही तटावरून चाललो होतो तर खूप तहान लागली होती, वरती आलो थोडं, इथे आम्हाला घर दिसलं. तर हे पहा, हे पहा त्यांच्या घराचं वातावरण. खूप छान, खूप छान, निसर्गाच्या वातावरणात प्रसन्न. आणि खूप छान स्वयंपाक बनवला होता, पुरी, वरण आणि मस्त गावरान तुपात परतून घेतला होता भात बनवून. आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. नर्मदे हर. नर्मदे हर. रस्त्यामध्ये इथे श्री नर्मदा श्री दत्त अवधूत आश्रम भंडारा, ग्राम चंदपुरा, तहसील सिवनी मालवा, जिला नर्मदापुरम, मध्य प्रदेश. महानर्मदा परिक्रमा वासियों के लिए अखंड भोजन प्रसादी व्यवस्था. छोटंसं आश्रम आहे. आत्ताच इथे चहा पिलो आणि पुढच्या मार्गाला निघलो आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर बाबा. आता आम्ही अर्चना गावमध्ये आहोत. सिवनी जिल्हा, शिवली तहसील आहे ना? सिवनी तहसील, जिल्हा नर्मदापुरम. आता आम्ही इथे पहा, बाबांचा छोटंसं म्हणजे ते चहाची सेवा देतात नर्मदा परिक्रमेवासींना. तुम्ही कधी ह्या रोडनी आलात तर तुम्हाला अर्चना गावामध्ये लागेल. आगे कोणसा गाव आहे? गोंदा गाव ना? गोंदा गावच्या अलीकडेच म्हणजे हे बाबा सेवा देतात. खूप चहा छान बनवला त्यांनी. बहुत अच्छी चाय बनाई बाबा. मैं सबको बता रही हूँ, इस परिक्रमा मार्ग पे आओ तो बाबा की हाथ की चाय जरूर पीजिए, है कि नहीं? बहुत अच्छी सेवा देते हैं चाय के. नर्मदे हर बोलो सब.
नर्मदे हर बोल बोला.
नर्मदे हर बोलो.
बोलो.
नर्मद जोर से बोलो.
जोर से बोलो. ये हा.
हा. ए हर. आता आम्ही गोंदिया गावमध्ये आहोत. इथे गंजाल, गोमती आणि मैया यांचा असं त्रिवेणी संगम आहे. गंजाल, गोमती आणि मैया म्हणजे नर्मदा मैया, असं तीन नद्यांचं संगम आहे इथे. ही आहे गंजाल नदी.
अरे बापा चल रहा कि नहीं?
नर्मदे हर.
अरे जल्दी आजा. आगे जाने दे जरा, ये मैदान में खड़ी
नर्मदे हर. ते हर. आज आमचा मुक्काम आहे मा नर्मदा मंदिर गोंदागाव येथे. त्रिवेणी संगम आहे इथे. ह्या साईडने एक नदी आहे, इकडून एक नदी. आम्ही आत्ता नावेतून आलो, तिकडून नर्मदा मैया. अशा तिघीजणी मिळालेल्या आहेत. हां.